जवळजवळ निम्मा वर्ल्ड कप संपलेला आहे, तर सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी कोणत्या टीमांना अजून किती सामने जिंकावे लागतील, तर भारताची परिस्थिती काय आहे, भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी अजून किती सामने जिंकावे लागतील हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सध्या महिला वर्ल्ड कप सुरू आहे आणि महिला वर्ल्ड कप निम्मा संपलेला आहे. अजूनही कोणते संघ सेमीफायनलमध्ये प्रवेश करतील हे निश्चित झालेले नाही. तर आपण पाहूया संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण. सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी कोणाला अजून किती सामने त्यांचे राहिलेले जिंकावे लागतील हे आपण पाहूया. तर सेमीफायनलमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि एक सामना त्यांचा अनिर्णित राहिलेला आहे. त्यामुळे त्यांचे पॉईंट सात पॉईंट आहेत. त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत तीन. तीन सामन्यापैकी ऑस्ट्रेलियाने जरी एक सामना जिंकला तर ऑस्ट्रेलियाची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे इंग्लंड. इंग्लंडचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी तीन विजयी आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. इंग्लंडला त्यांच्या राहिलेल्या चार सामन्यापैकी अजून दोन सामने जिंकावे लागतील सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी. दोन सामने जिंकले तर इंग्लंड सेमीफायनलसाठी पात्र ठरेल. तर तिसऱ्या क्रमांकावरती आहे साऊथ आफ्रिका. साऊथ आफ्रिकेचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर साऊथ आफ्रिकेला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्यांचे तीन सामने शिल्लक आहेत. तीन सामन्यापैकी सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्यांना दोन सामने जिंकावे लागतील. तर चौथ्या क्रमांकावर आहे भारताची टीम. भारताचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये भारताचा पराभव झालेला आहे आणि भारताचे चार पॉईंट आहेत. मित्रांनो, भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्यांचे अजून तीन सामने शिल्लक आहेत. ते तिन्ही सामने त्यांना जिंकावे लागतील तर ते सेमीफायनलमध्ये पोहोचू शकतील. त्यांचे सामने आहेत इंग्लंड विरुद्ध एक त्यांचा सामना शिल्लक आहे, न्यूझीलंड विरुद्ध एक त्यांचा सामना शिल्लक आहे आणि बांगलादेश विरुद्ध त्यांचा एक सामना शिल्लक आहे. तर भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी राहिलेले तिन्ही सामने जिंकावे लागतील. जर त्यांनी दोन सामने जिंकले तर नेट रन रेटच्या आधारावरती इतर टीमांचे समीकरण पाहूनच भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करू शकते. तर पाचव्या क्रमांकावर आहे न्यूझीलंड. तर न्यूझीलंडचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय, दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि एक सामना त्यांचा अनिर्णित राहिलेला आहे आणि त्यांचे तीन पॉईंट आहेत. त्यांचे तीन सामने अजून शिल्लक आहेत. तर त्यांना सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी त्यांचे राहिलेले तिन्ही सामने जिंकावे लागतील आणि भारताला त्यांना पराभूत करावे लागेल तरच न्यूझीलंड सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर सहाव्या क्रमांकावर आहे बांगलादेश.
बांगलादेशचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत. बांगलादेशला सेमीफायनल पोचणे कठीण आहे, परंतु त्यांचे राहिलेले तिन्ही सामने जिंकले आणि इतर टीमाच्या समीकरणावरून त्यांना अवलंबून राहावे लागेल. तर सातव्या क्रमांकावर आहे श्रीलंका. श्रीलंकाची स्थिती देखील बांगलादेशसारखीच आहे. त्यांनी एकाही सामन्यामध्ये विजय मिळवलेला नाही, परंतु त्यांचे दोन सामने पावसामुळे अनिर्णित राहिले आहेत आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत. त्यांच्या राहिलेल्या त्यांना तिन्ही सामने जिंकावे लागतील आणि इतर टीमांच्या समीकरणावरून त्यांनाही अवलंबून राहावे लागेल. तर पाकिस्तान पाकिस्तानची टीम तीन सामने झाले आहेत. तिन्ही सामन्यामध्ये त्यांचा तिन्ही सामन्यामध्ये पराभव झालेला आहे. त्यांचे अजून त्यांनी खाते खोललेले नाही. तर पाकिस्तानला जर सेमीफायनलमध्ये जायचे असेल तर त्यांचे राहिलेले चारही सामने जिंकावे लागतील आणि इतर टीमाच्या समीकरणावर त्यांनाही अवलंबून राहावे लागेल. तर मित्रांनो, सध्या रेसमध्ये सेमीफायनलच्या पाच टीम आहेत. यामध्ये Australia, England, South Africa, Bharat आणि न्यूझीलंड हे पाच संघ सध्या सेमीफायनलच्या रेसमध्ये आहेत. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड हे दोन संघ तर सेमीफायनलमध्ये प्रवेश करतील, परंतु साऊथ आफ्रिका, इंडिया आणि न्यूझीलंड या तीन संघापैकी दोन संघ सेमीफायनलमध्ये प्रवेश करतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते चार संघ सेमीफायनलमध्ये प्रवेश करतील? भारताची टीम सेमीफायनलमध्ये जाईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.